आज माझ्या मागं असं काम लागलं होतं की ते माया कधीच केलं नव्हतं. तर नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर सकाळी बिगीनच पहिल्यांदा आपल्या घोड्यामध्ये तेल टाकून घेतलं होतं, कारण की तेलाचा थेंब पण नव्हता ट्रॅक्टरमध्ये. याच्यामुळे पहिल्यांदा आपल्या घोड्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि पुरी एक कॅन टाकून घेतली होती, कारण म्हणलं दिवसभर ताणही पडत नाही आणि आपली कॅन फुल भरली होती. आणि तेच म्हणलं आता आपल्याला दिवसभर ताण नाही. आणि नांगरवटी पण करायची होती, एकरभर नांगरायचं होतं आणि आपल्या मागं दुसरं पण काम लागलं. तेल तर टाकून आलो होतं नांगरायला आणि नांगराचे पहिला तास लावलं होतं, तास पण नंबर एक लागलो आणि आपल्या आखाड्याजवळच होतं नांगरायचं. नांगरायचं पहिलं तास मारलं होतं, पण दुसऱ्या तासाला आपला नांगरच पडला होता. आणि माझं नसीब कसं आहे ते मलाच कळणं झाले, कारण की नांगर आपला कवा धोका देईन ते मला कळतच नाही. उतरून नांगराला पलटी द्यावं लागते आणि ती पण पलटी दिली. आता मला एवढं नांगरून नांगरणं तर झालं होतं पुरं, ट्रॅक्टर आणून लावलं होतं सावलीला आणि माझ्या आंबरच्या मागं लागलं होतं काम, कारण की मामा गेले होते गावाला आणि हे काम लागलं होतं आमच्या मागं. हे काम माया कधीच केलं नव्हतं, ते आज काम करायचं होतं. आंबरला म्हणलं होतं नंतर वैरण टाकूता ढोराला, आंधी गावाकडे जाऊन कुल्फी आणूता, कारण की ऊन जास्त लागू लागला आणि त्याच्यामुळेच म्हणलं होतं आंबरला आंधी गावाकडे जाऊन कुल्फी आणूता आणि आखाड्यापासून खाऊता. आखाड्या आलोच होतो की पण ही दिसली क्वार्टर पिन मोडलेली आणि कुल्फी खात खात ही क्वार्टर पिन काढू लागलो. ही क्वार्टर पिन काय निघणे गेली. मला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.